आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक उद्याच घ्या अशा प्रकारचे निर्देश जे आहेत ते मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. युवा सेनेने या विरोधामध्ये याचिका दाखल केलेली होती. आपण पाहिलं तर रातोरात जी आहे ती मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक रद्द करण्यात आलेली होती आणि या विरोधात युवा सेनेने मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती. तातडीची याचिका दाखल करण्यात आलेली होती. याच याचिकेवर आज न्यायमूर्ती अतुल चांदूरकर आणि न्यायमूर्ती राजेश पाटील यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली आणि या सुनावणीमध्ये दोन्ही बाजूचे ज्या युक्तिवाद आहे तो ऐकून घेण्यात आलेला आहे. युवा सेनेचा युक्तिवाद होता, याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद होता, तसंच जे आपलं राज्य सरकार आहे त्यांच्याकडून महाधिवक्त्यांनी आपली बाजू मांडलेली होती आणि या दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर दोन्ही बाजूचे युक्तिवाद संपल्यानंतर उच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिलेला आहे. सिनेट निवडणूक जी मुंबई विद्यापीठाची आहे ती 22 सप्टेंबरला ठरवण्यात आलेली होती आणि ती त्याच वेळी होईल अशा प्रकारचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामुळे युवा सेनेला मोठा दिलासा मिळालेला आहे. जेव्हा ही बातमी समोर आलेली होती की ही जी निवडणूक आहे ती रद्द करण्यात आलेली आहे, त्यानंतर विरोधकांनी मात्र सरकारवर ताशेरे ओढायला सुरुवात केलेली होती. जे ठाकरे गटाचे नेते आहेत संजय राऊत यांनी असं म्हटलंय की मुंबई विद्यापीठाची जी निवडणूक आहे ती घेण्याची हिंमत या राज्य सरकारमध्ये नाहीये, तसंच मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूकही घेऊ शकत नाही, मुंबईची जी महानगरपालिका आहे त्याची निवडणूक घेण्याची सुद्धा हिंमत या सरकारमध्ये नाहीये, अशा प्रकारचं टीकास्त्र जे आहे ते संजय राऊत यांनी डागलेलं होतं. त्यांच्या पाठोपाठ जे ठाकरे गटाचे नेते आहेत आदित्य ठाकरे त्यांनी सुद्धा जी प्रतिक्रिया आहे ती आपली ट्विटच्या माध्यमातून समोर आणलेली होती. त्यांनी म्हटलं होतं की जे मुख्यमंत्री आहेत ते घाबरलेले मुख्यमंत्री आहेत, तसंच शिक्षण मंत्री हे अकार्यक्षम आहेत आणि त्यामुळे ते तरुणांच्या ताकदीला घाबरतात, अशा प्रकारचं ट्विट त्यांनी केलेलं होतं. हमसे डरके रहो अशा प्रकारचं ट्विट त्यांचं होतं. आणि त्यानंतर आपण पाहिलं तर हा जो काही जे काही परिपत्रक समोर आलेलं होतं ही सिनेट निवडणूक रद्द करण्याचं, त्यानंतर युवा सेनेने लगेचच मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती आणि त्यावर आता मोठा निर्णय देण्यात आलेला आहे. त्यामुळे सिनेट निवडणूक जी आहे मुंबई विद्यापीठाची ती उद्याच होणार आहे. आपण पाहिलं तर या निवडणुका ज्या आहेत त्या शाळेची फी ठरवणं म्हणजे त्यामध्ये काही गोष्टी ज्या असतात त्या सहभागी केलेल्या असतात, जसं फी ठरवली जाते, धोरण ठरवलं जातं, काही जे तिकडचं बजेट असतं, आर्थिक बजेट जे असतं विद्यापीठाचं ते ठरवलं जात असतं, नियम ठरवले जात असतात आणि त्यासाठी ही सिनेट निवडणूक फार गरजेची असते. मात्र मागच्या 3 वर्षांमध्ये दोनदा ही निवडणूक रद्द करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी विरोधक आक्रमक झाल्याचं आपण पाहिलेलं होतं. युवा सेनेचे जे नेते आहेत वरुण सरदेसाई यांनी सुद्धा आंदोलन केलेलं होतं आणि त्यामुळे आता शेवटी जी काही मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडलेली आहे त्यामध्ये सिनेट निवडणूक ठरलेल्या वेळेतच घ्या, ठरलेला दिवस जो आहे 22 सप्टेंबर त्याच दिवशी पार पाडली जाणार अशा प्रकारचे निर्देश जे आहेत ते मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिलेले आहेत. त्यामुळे मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक उद्याच होणार आहे.